भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त पानट स्मृतीत दामा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. शहरातील जेल रोड येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त रविवारी दुपारी डॉक्टर आंबेडकर मेडिकोज असोसिएशन, श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय धुळे, I M A धुळेच्या वतीने पानट स्मृती हॉल येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले संयुक्त जयंतीनिमित्तानं दामा पुरस्कार वितरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विविध मान्यवरांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याविषयी अध्यक्ष डॉक्टर रवी वानखेडकर यांनी उपस्थितांना माहिती दिली. त्यानंतर दामा पुरस्कार वितरण करण्यात आले. डॉक्टर माया सुरेश वसईकरांना दामा भूषण पुरस्कार आणि डॉक्टर अजित गजानन पाठक यांना दामा मित्र पुरस्कार, यंग अचिव्हर्स पुरस्कार डॉक्टर यतीन वाघ यांना देण्यात आला. पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह भेट देऊन अध्यक्ष डॉक्टर रवी वानखेडकर यांनी पुरस्कारार्थींचा गौरव केला. यावेळी त्यांच्यासोबत डॉक्टर कृष्णमोहन सैंदाणे, अधिष्ठाता सयाजी भांबरे, डॉक्टर जगदीश पाखरे, डॉक्टर सुरेश वसईकर, डॉक्टर संजय शिंदे, डॉक्टर दीपक शेजवळ, डॉक्टर अभिजित सोनवणे, डॉक्टर अभिजित शिंदे, श्रीराज घोंगडे व मान्यवर यावेळी उपस्थित होते.